बदलापूरमध्ये भाजपच्या पक्ष संघटनेत खांदेपालट झाला असून किरण भोईर, रमेश सोळसे आणि विराज देशमुख यांची बदलापूरच्या पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्त्यांमुळे भाजपनं तरुणांच्या हाती संघटनेची धुरा सोपवल्याचं पाहायला मिळतंय. भाजपनं नुकतीच राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मंडळ अध्यक्ष म्हणजे शहर अध्यक्षांची नियुक्ती केली आहे. यामध्ये badlapur पश्चिम शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक किरण भोईर, badlapur पूर्व शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक रमेश सोळसे आणि Ambernath ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी युवा कार्यकर्ते विराज देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर रविवारी बदलापूरच्या काटदरे सभागृहात या तिघांनाही आमदार किसन कथोरे आणि जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी तरुणांच्या हाती पक्ष संघटनेची धुरा सोपवल्यानं संघटनेचं काम अधिक जोमानं होईल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय. तर पक्षानं सोपवलेली ही जबाबदारी समर्थपणे पार पाडू आणि पक्षाचा विश्वास सार्थ ठरवू असं तिन्ही युवा अध्यक्षांनी सांगितलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष राम पातकर, राजन घोरपडे, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, मावळते शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
badlapur शहराचे दोन मंडळं झालेली आहेत, पूर्व आणि पश्चिम, आणि Ambernath ग्रामीणचं हे तिसरं मंडळ आहे. तिन्ही तरुण रक्ताचं नेतृत्व या शहराला मिळालेलं आहे आणि नक्कीच त्याचा फायदा संघटना वाढण्यासाठी होईल. किरण भोईर हे नेहमी प्रवाहामध्ये पक्षाच्या होते, त्यांना संधी मिळालेली आहे. रमेश सोळसे हे सुद्धा पक्षाच्या प्रवाहामध्ये होते, त्यांनाही संधी मिळाली. विराज देशमुख उमदा तरुण एक चांगला काम करतोय, त्यालाही चांगली ग्रामीणची संधी मिळाली. या तिघांच्याकडून निश्चितपणे संघटना मजबूत होईल यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न होतील असा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्षपदी नुकतीच आज नव्याने नियुक्ती झाली. जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे अतिशय फार मोठी जबाबदारी. खरं तर भारतीय जनता पार्टी ही देशातील नव्हे तर जगातील सर्वात मोठी पार्टी आहे आणि या पार्टीचं अध्यक्षपद मिळणं हे खरं तर फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु ह्या अध्यक्षपदाला त्याला जे साजेसा असा न्याय दिला जाईल माझ्याकडनं आणि संघटन कसं असावं ते नक्कीच या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून यापुढे दिसणार आहे.
जी माझ्यावर जबाबदारी दिली बदलापूर पूर्व मंडळाची, ती badlapur पूर्व मंडळाची जबाबदारी मी एकदम प्रामाणिकपणे पार पाडीन आणि प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन आपल्या भारतीय जनता पार्टीचं कार्य कसं वाढेल आणि कार्यकर्ते कसे मजबूत होईल हे पाहीन.
आणि या पक्षाने दिलेल्या जबाबदारीवर मी या ग्रामीण भागात काम करत असताना पक्षाचे विचार व तसेच भारत सरकारच्या व महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजना या ग्रामीणच्या तळागाळापर्यंत किंवा प्रत्येक घटकापर्यंत कशी जाईल याच्याकडे माझं लक्ष असणार आहे व तसेच सगळ्यांना बरोबर घेऊन कसं काम करता येईल हे मी काम करताना मला माझे मार्गदर्शक माननीय आमदार साहेब तसेच राजेशजी पाटील साहेब जे माजी तालुका प्रमुख होते व तसेच संभाजी शिंदे साहेब व आमचे गटनेता राजेंद्र घोरपडे साहेब यांची मला खंबीर साथ राहील व त्यांच्या विश्वासाला मी पूर्ण सार्थ ठरेन.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.